नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. सो आजचा व्हिडिओचा टॉपिक आहे की तुम्ही बोर्ड एक्झामसाठी कसं प्रिपेअर करायचं, एस्पेशली त्या स्टुडंटसाठी जे JEE, CET आणि नीटसारख्या एक्झामसाठी प्रिपेरेशन करत आहेत. सो पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि जे जे Students बोर्ड एक्झामसाठी प्रिपेअर करत आहेत त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चला सुरुवात करूया. कॉम्पिटेटिव्ह प्लस बोर्ड एक्झाम दोघं सांभाळणं हे खरंच खूप कठीण आहे, पण तुम्ही एकटे नाही आहात. लाखो विद्यार्थी आहेत जे कॉम्पिटेटिव्ह एक्झामसोबत बोर्ड एक्झामसुद्धा देणार आहेत. सो आता बोर्ड एक्झाम्स खूप जवळ येत आहेत. सो तुम्हाला टेन्शन येणं नॉर्मल आहे, पण एक लक्षात ठेवा, जर तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी चांगला अभ्यास केला असेल आणि तुमचे कन्सेप्ट स्ट्रॉंग असतील तर तुम्हाला Boards एक्झामला घाबरण्याचं कारण नाही. आणि मी व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढचे टिप्स सांगते, त्याच्यामुळे तुम्हाला बोर्ड एक्झामसाठी प्रिपेअर करण्यासाठी अजून स्टेप्स इझी होतील आणि तुमच्या डोक्यामध्ये जे टेन्शन आहे ते पूर्णपणे निघून जाईल. आता सर्व विद्यार्थ्यांमध्ये एक सगळ्यात मोठा प्रश्न असतो जो मला पण ह्या टाईमला पडला होता की नेमकं बोर्ड एक्झामचं प्रिपरेशन कधी सुरू करायचं, मी Boardsला एक्स्ट्रा 3-4 महिने देणं गरजेचं आहे का? सो असं अजिबात नाही आहे. आपल्या Boards एक्झाममध्ये 60-70%पेक्षा जास्तही पडले तरी खूप झालं, कारण JEEसाठी ठीक आहे, I agree की 75%चा क्रायटेरिया आहे, तुम्हाला तो पास करावा लागतो, पण नीट आणि CETच्या एक्झामसाठी असा काही क्रायटेरिया नाही आहे. सो आपण जर फर्स्ट क्लासमध्ये सुद्धा आलो that is well enough, जास्त स्कोअर करायची गरज नाही. सो बोर्ड एक्झामसाठी एक्स्ट्रा 3-4 मंथ्स काढण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या प्रिपरेशनसोबतच तुम्ही तुमचं Boardsचं प्रिपरेशन पण करू शकता. सो आता तुमच्या Boards एक्झाम आणि तुमच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये जो फरक असतो तो एक महत्त्वाचा की पॉईंट म्हणजे कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये MCQ असतात. सो तुम्ही फक्त ती पर्टिक्युलर लाईन लक्षात ठेवतात, कॉन्सेप्ट स्ट्रॉंग करतात आणि स्पीड डेव्हलप करतात, जेणेकरून तुम्ही क्वेश्चन्स फास्ट सॉल्व्ह करणार. पण बोर्ड एक्झाम्समध्ये तसं नसतं, तुम्हाला तो पर्टिक्युलर टॉपिक एक्सपांड करून लिहावा लागतो, त्यासोबत तुम्हाला प्रेझेंटेशन चांगलं ठेवावं लागतं, त्यासोबत तुम्हाला पेपरची आणि आन्सर्सची क्लॅरिटी ठेवावी लागते, जेणेकरून टीचर्सला तुम्ही लिहिलेला आन्सर समजेल. काही पण लिहून तर चालत नाही ना पेपरमध्ये, जो टॉपिक आहे त्या रिलेटेडच लिहावं लागतं. सो तुमचे जर कन्सेप्ट स्ट्रॉंग असतील, मी परत तेच सांगते, कन्सेप्ट स्ट्रॉंग असतील तर बोर्ड एक्झामला घाबरून चालणार नाही. तुमचं Boardsचं प्रिपरेशन होत आहे असंच तुम्ही डोक्यात राहू द्या. सो हे दोघं थोडेसे वेगळे आहेत पण एक दुसऱ्याला रिलेटेडसुद्धा आहे, तेवढं लक्षात राहू द्या. आता तुम्ही जर कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये प्रिपेअर करत आहात तर तुमच्याकडे एक ॲडव्हान्टेजसुद्धा आहे, तुम्ही अजिबात डिसॲडव्हान्टेजमध्ये नाही. तो ॲडव्हान्टेज म्हणजे काय, कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी जसं मी म्हटलं स्पीड इम्पॉर्टंट आहे, तशी कॉन्सेप्टची क्लॅरिटी इम्पॉर्टंट आहे. तुमच्याकडे कॉन्सेप्टची क्लॅरिटी आहे म्हणून जर तुम्हाला Boardsने एक पर्टिक्युलर टॉपिक सांगितला की याला एक्सपांड करून लिहा, कॉन्सेप्टची क्लॅरिटी असल्यामुळे तुम्ही ते चांगलं प्रेझेंट करू शकाल आणि जर चांगलं प्रेझेंट झालं तर तुम्हाला तेवढे पर्टिक्युलर मार्क्स भेटून जातील. सो Boardsमध्ये तेच इम्पॉर्टंट आहे, कॉन्सेप्टच्या क्लॅरिटीसोबत ते व्यवस्थित प्रेझेंट करणं. ज्या चॅप्टरमध्ये तुम्ही MCQचं प्रिपरेशन करतात, समजा त्या चॅप्टरमधला तुम्हाला लॉंग आन्सर आला एक्सप्लेन करण्यासाठी, तर तुम्ही अजून चांगलं एक्सप्लेन करू शकता, तुम्ही ते कॉन्फिडेंटली लिहू शकतात, कारण तुमचा त्या चॅप्टरशी रिलेटेड, त्या टॉपिकशी रिलेटेड एक बेस क्लिअर आहे. आता जे मी सांगणार आहे हे पूर्ण व्हिडिओमधलं सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट आहे. तुम्ही जर बोर्डचं प्रिपरेशन चालू करत असाल, समजा आज चालू करायचं आहे, तर पहिले तुम्ही काय ओपन करायचं तर वेटेजचं PDF. तुम्ही प्रत्येक चॅप्टरचं, प्रत्येक सब्जेक्टचं बघा की कोणत्या चॅप्टरला किती वेटेज आहे आणि ज्या चॅप्टरला वेटेज जास्त आहे ते चॅप्टर आधी घ्या प्रिपरेशनसाठी, कारण याच्यामुळे काय होतं की मार्क्स इम्प्रूव्ह करण्याची शक्यता वाढते. तुम्ही तो पर्टिक्युलर चॅप्टर प्रिपेअर केला की तुम्ही कॉन्फिडंट राहतात की नाही, हा पर्टिक्युलर चॅप्टर 10 मार्काचा आहे, माझा हा चॅप्टर झालेला आहे. सो तुमच्यामध्ये तो थोडा कॉन्फिडन्स येतो की I am well prepared for this. याचा अर्थ असा नाही की जे कमी मार्क्सवाले चॅप्टर्स आहेत ते सोडून द्यायचे, पण तुम्ही जर जास्त मार्कवाले चॅप्टर्स आधी केले तर तुमच्याकडे एक कॉन्फिडन्स येतो आणि तुम्ही थोडे जास्त प्रिपेअर होतात बोर्ड एक्झामसाठी. आणि या पॉईंटमुळे काय होतं माहिती का, कमीत कमी वेळेत तुम्हाला जास्त मार्क्स भेटण्याची शक्यता वाढते. याला म्हणतात स्मार्ट स्टडी. ही इम्पॉर्टंट आहे Boards एक्झामसाठी. वेटेज PDF शिवाय अभ्यास करणं म्हणजे रँडम चालणं, पण तुम्ही जर PDF बघून PDFवरती थोडंसं रिसर्च करून जर अभ्यास करत असणार तर ती आहे स्मार्ट स्टडी. तुम्ही एका परफेक्ट डायरेक्शनकडे चालत आहात. सो आता खूप महत्त्वाचा पॉईंट, आपण जे मोठे मोठे आन्सर्स लिहिलेत, मोठे पेपर सॉल्व्ह केलेत, हे 10thमध्ये सॉल्व्ह केलेत, आता आपण 12thमध्ये येऊन गेलो. हे 2 वर्ष आपल्या रायटिंगमध्ये खूप फरक पडलेला असतो. आपली जी लिहिण्याची स्पीड असते ही ऑलमोस्ट कमी झालेली असते आणि आपण जेव्हा फिजिक्सचे डेरिवेशन्स वगैरे सॉल्व्ह करतो, न्यूमरिकल सॉल्व्ह करतो, आपल्याला ते सगळं रफमध्ये लिहायची सवय झालेली असते. सो म्हणून तुम्ही आतापासून एक सवय लावा, रोज एखादा आन्सर किंवा एखाद्या चॅप्टरमधला पर्टिक्युलर 2-2 3-3 आन्सर्स लिहायची प्रॅक्टिस ठेवा, फास्ट लिहिण्याची प्रॅक्टिस ठेवा, कारण खूप वेळेस असं होतं की बोर्ड एक्झाम्समध्ये टाईम पुरत नाही. सो मी सुद्धा जेव्हा Boards देत होते, आता पर्टिक्युलर क्वेश्चन झाला, कधी 1 तास होऊन जातो पेपरसाठी आपल्याला समजत नाही. सो तुम्ही तेवढी रायटिंग स्किल्सची प्रॅक्टिस करा, एस्पेशली इंग्लिशच्या पेपरसाठी, कारण खूप Students ला इंग्लिशच्या पेपरला टाईम पुरत नाही. तो रोज रोज थोडंसं लिहिण्याची प्रॅक्टिस राहू द्या, फक्त लिहू नका, प्रेझेंटेशन व्यवस्थित राहू द्या आणि सगळ्यात महत्त्वाचं हँडरायटिंग चांगली काढा. जर हँडरायटिंग चांगली नसणार तर टीचरला तुमचा आन्सर वाचण्याचीच इच्छा होणार नाही, ते मार्क्सच देणार नाहीत, मार्क्स द्यायचं सोडा, तुमचा पेपर वाचणार नाहीत. सो आधी हँडरायटिंग व्यवस्थित काढा आणि प्रेझेंटेशन क्लीन ठेवा. बायोलॉजीच्या पेपरसाठी आणि फिजिक्सच्या पेपरसाठी सर्वात मोठा आणि इम्पॉर्टंट पॉईंट, डायग्राम्सची प्रॅक्टिस ठेवा. समजा तुम्हाला पर्टिक्युलर टॉपिक रिलेटेड तुम्हाला फक्त एक्सप्लेन करायला सांगितलंय, पण तुम्ही जर त्याच्यासोबत त्याच्यासाठी त्याच्या रिलेटेड एक एक्स्ट्रा डायग्राम जर काढला ना, टीचर तुमचा आन्सर वाचायचा आधी डायग्राम बघणार आणि त्यांना असं वाटेल की अरे एवढं चांगला डायग्राम काढलाय. सो ते एक्झाम त्यांचे मार्क्स द्यायची जी प्रोबॅबिलिटी असते, जास्त मार्क्स द्यायची शक्यता वाढते. सो डायग्राम्सची प्रॅक्टिस नक्की राहू द्या. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे डेफिनेशन्स. डेफिनेशन्स रोज लिहा. काही चॅप्टर्सचे काही पर्टिक्युलर डेफिनेशन्स असतात की ह्या येणार म्हणजे येणार, असे काही डेफिनेशन्स असतात. सो त्यासुद्धा तुम्ही रोज प्रॅक्टिस करा, थोडं लर्न करा. सकाळी उठल्यावरती 5 मिनटं आधी वाचून घ्या, याच्यामुळे तुम्हाला ते डेफिनेशन्स व्यवस्थित लक्षात राहतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रिव्हियस इयर बोर्ड क्वेश्चन्स. आता मी माझं सांगते, माझ्या वर्षी असं झालेलं नव्हतं. मागच्या वर्षी जे बोर्ड एक्झामचे क्वेश्चन्स आलेले आहेत आमच्या वेळेस रिपीट झालेले नव्हते, सगळे नवीन प्रश्न होते. खूप स्टुडंटचे टायअपसाठी आलेले होते, ते फक्त मागच्या वर्षाचे क्वेश्चन्स करून आले होते आणि त्याच्यामुळे त्यांना खूप प्रॉब्लेम आला. मी ॲक्सेप्ट करते की मागच्या वर्षाचे बोर्ड एक्झाम्सचे क्वेश्चन्स प्रॅक्टिस करणं इम्पॉर्टंट आहे, पण फक्त त्याच्यावर डिपेंडंट राहणं हे खूप चुकीचं आहे. असं करू नका. प्रिव्हियस इयर बोर्ड एक्झामचे क्वेश्चन्स प्रॅक्टिस करा, पण त्यासोबत काही नवीन प्रश्नसुद्धा प्रॅक्टिस करा. आता बोर्डाचा पेपर लिहायचा कसा, यासाठी एक वेगळा व्हिडिओ मी बनवेल. जसं बोर्ड एक्झाम जवळ येतील तेव्हा तुम्हाला मी सांगेल की बोर्डचा पेपर लिहायचा कसा. सो ह्या सगळ्या झाल्या तुमच्या बोर्ड एक्झाम्सला प्रिपेअर करण्यासाठी एक काही इम्पॉर्टंट टिप्स. सो जर तुम्हाला या टिप्स तुमच्या बोर्ड एक्झामच्या प्रिपरेशनसाठी हेल्प करत असणार तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या सगळ्या फ्रेंड्सला शेअर करा जे बोर्डसाठी प्रिपेअर करत आहेत. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कॉमेंट करा. आणि अजून जर तुम्हाला पाहिजे असेल की कोणत्या पर्टिक्युलर सब्जेक्टसाठी मी कसा अभ्यास केला होता लास्टच्या काही दिवसांमध्ये, मी सांगते की मी फक्त 25 to 30 डेजमध्ये बोर्डचा अभ्यास केला होता. सो जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.